होत्या. आम्ही तुम्हाला सांगितलं की आपली ही स्पर्धा आहे, हो ना? पण ही स्पर्धा सगळ्यांसाठीच आहे, म्हणजे आमच्यासाठी पण आहे एक प्रकारे. आपण आता नेवाळपाडा या परिसरामध्ये केळठणचे जे तीन पाडे सांगितले की भोईरपाडा, पवारपाडा आणि नेवाळपाडा, इकडे आपण आपल्या या उपक्रमाला सुरुवात केलेली आहे. जो उपक्रम आपण आधी कोंडला परिसरातील 11 पाड्यांवर राबवलेला आहे. तर मग आता या बाजूच्या उपक्रमांची सुरुवात झालेली आहे, तिकडचे उपक्रम झालेले आहेत, हो ना? आता ही जबाबदारी आम्ही महिलांवर टाकलेली की तुम्ही तुमचं सुरू करायचंय, चालू ठेवायचंय. सगळ्यांनी सगळ्यांच्या रानभाज्यांच्या स्टॉलला भेटी दिल्या? तुम्ही दिल्या का? महिलांनी दिल्या? आवडले एकमेकांचे पदार्थ? मग काय वाटतंय, कोणाचा नंबर? काय वाटतं? सगळ्यांचा? आम्ही बक्षिसं काही सगळ्यांसाठी नाही आणलेली. हा, सगळ्यांचा आवडला. छान, आम्हाला पण सगळ्यांचा आवडलं. खूप सुंदर आणि चविष्ट पौष्टिक रानभाज्यांच्या पाककृती. तर ह्याच्यातली गंमत किंवा एक सस्पेन्स असा आहे की आपण पाककृतीची स्पर्धा जरी आयोजित केली असली तरी हा वेगवेगळ्या पद्धतीने, कारण आपण रानभाजी म्हटलं की फक्त भाजी भाजी हा विचार असतो की नाही. तिकडच्या महिलांनी आता करून करून त्याच्या इडल्या, पराठे, हलवा काय काय बनवायला लागल्या होत्या. तर त्यांच्यासारखाच तुम्ही सुद्धा खूप सुंदर असे पदार्थ बनवले, खूपच सुंदर, सर्वांनाच आवडले, पाहुण्यांनाही आवडले, आम्हालाही आवडले. तर आम्ही असं ठरवलंय की हा बक्षीस बक्षीस नाहीये, तर ती भेटवस्तू आहे सर्वांसाठी. ज्या सहभागी महिला आहेत पाककृतींमध्ये त्या सर्व महिलांसाठी ही भेटवस्तू असणार आहे. आणि ही भेटवस्तू आहे, नाव सांगू दे, भेटवस्तू आहे लोखंडी तवा. सगळ्यांकडे आहेत का लोखंडाचे तवे? नाही. केळठण परिसरामध्ये नाही आहेत ना? कोंडल्याच्या परिसरामध्ये आहेत, आम्हालाही माहिती आहे, कारण की तिकडे आपला उपक्रम ऑलरेडी झालेला आहे. त्यांचे अल्युमिनियमचे तवे आम्ही काढून टाकले आणि त्यांच्या किचनमध्ये आता लोखंडाचे तवे घातले. तर तोच लोखंडाचा तवा आम्हाला तुमच्या किचनमध्ये, स्वयंपाकघरात सुद्धा घालायचा आहे. तर ही आपल्या आरोग्याच्या प्रतिबंधात्मक आरोग्याच्या प्रकल्पाची, उपक्रमाची सुरुवात आहे आणि म्हणून आम्ही तुम्हाला लोखंडाचा तवा ही भेटवस्तू आणलेली आहे. हा लोखंडाचा तवा जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की फक्त तवा असा नाहीये, ते एक प्रकारची कढई पण आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही भाजी सुद्धा घालू शकता, कारण की तो खोलगट आहे, भाजी घालू शकता, भाकरी सुद्धा बनवू शकता. आणि तिसरा उपयोग जो आमच्या तिकडच्या महिला करतात की भातावर उपरं ठेवून झाकण, तर ते झाकण सुद्धा तुम्ही देऊ शकता. वापरणार ना? आजपासून अल्युमिनियमचा तवा मळ्यावर.
आणि लोखंडाचा तवा आपल्या चुलीवर ठेवणार नक्की? ॲल्युमिनियम हे चकचकीत आहे म्हणून ते चांगलं आहे असं नाहीये. त्याच्या मागची स्टोरी सांगू? त्याच्या मागची स्टोरी अशी आहे की ॲल्युमिनियम पूर्वीच्या काळामध्ये आपल्या घरांमध्ये आजा पंजांच्या काळात ॲल्युमिनियम होतं. काय होतं? पित्तळची होती आणि मडक्याची होती, तांब्याची होती. ॲल्युमिनियम कसं आलं? दुकानातून आणलं, बरोबर. मग इंग्रजांनी, ओके, तुम्हाला सांगितलेलं आहे, आता ह्यांना पण सांगतोय, इंग्रजांनी आणलं. ॲल्युमिनियम हे आपली भारताचं पारंपरिक भांडं नाहीये, धातू नाहीये. म्हणजे जरी त्या धातूंच्या खाणी असतील, परंतु ॲल्युमिनियम आपल्या स्वयंपाकघरात हे इंग्रजांमुळे आलं. ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये अन्न शिजवून खाल्ल्यावर त्याच्यातलं ॲल्युमिनियम जे आहे ते आपल्या अन्नपदार्थामध्ये जातं, अन्नपदार्थातून ते आपल्या शरीरात जातं आणि शरीरातील कॅल्शियम शरीराच्या बाहेर टाकून दिला जातो. आणि म्हणून मग आता सांधेदुखी, हाडदुखी हे सगळे आजार होतात. पूर्वीच्या बायकांना हे आजार आहेत? काटक आहेत की नाही म्हाताऱ्या? आपण आहोत का त्यांच्यासारख्या? नाही. लगेच इकडे दुखतं, तिकडे दुखतं, पाय दुखतात, सांधे दुखतात, हो ना? का? त्याच्या मागचं महत्वाचं आणि मोठं कारण आहे ॲल्युमिनियमची भांडी. एवढी चांगली चांगली तांब्या पितळाची भांडी दुकानदारांना देऊन टाकली बदली आणि आणलं ॲल्युमिनियम, हो ना? तर शक्य होईल तेवढं ॲल्युमिनियम स्वयंपाकघरातून काढून टाकायचंय. याची सुरुवात आपण आजपासून केलेली आहे. उलट लोखंडाच्या भांड्यामध्ये शिजवल्यानंतर त्याच्यातलाच लोह सेम त्याच पद्धतीने जसं ॲल्युमिनियम शरीरात जातं तसंच लोह शरीरात जाऊन आपल्या शरीरातील HB haemoglobin जो आहे त्याची वाढ होते, तो वाढतो, आपला HB वाढतो. आणि जर आपला HB व्यवस्थित असेल तर सहसा आपल्याला कोणतेही आजार होत नाही. म्हणून जास्तीत जास्त लोखंडाच्या भांड्यांचा वापर करा, त्याच्यामध्येच भाजी करा. भाकरी झाली की त्याच्यातच भाजी घालायची आहे, समजला? छान.
पण माहिती आहे ना काय होतं? हा, HB कमी व्हायला तो एक कारण पण आहे. चालेल.
त्याच्यातून आपल्या शरीरात जंतांचा अंतर्भाव होतो. त्या फाटलेल्या पायांमधून सुद्धा जंतू आपल्या शरीरात जाऊन आपला HB म्हणजे आपण जे बोलतोय की जे पौष्टिक खाल्लंय ते सगळे जंतू खाऊन टाकतात आणि आपला HB कमी व्हायला ते पण एक महत्वाचं कारण आहे. म्हणून फाटलेल्या पायाकडे दुर्लक्ष करायचं नाही. तिघींनी या गरगंबाडा.